कोण आहे लाईव्हला? कमेंट करा. कमेंट करा. सीसी वर कोण आहे? कमेंट करा. लाईव्हला कोण आहे त्यांनी लाईक करा. एक जण आहे लाईव्हला सीसी वर, कमेंट करा कोण आहे ते.
हाय शीतलताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? जेवला का शीतलताई? झालं का जेवण तुमचं? हो झालं बघा. जेवण करून झोपले बघा लवकर. लवकर शीतलताई जेवण करून झोपला. दोन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. पोरगा पण झोपले म्हणून मी पण झोपले, नाही तर रात्री परत उठले की उठायला पाहिजे ना. <laughs> होय होय, बरोबर आहे. <clears throat> अजून टाइम चेंज केला नाही काय? ते झोपत नाही का व्यवस्थित बाळ? आता झोपत होत, काय झाले दोन दिवस झाले परत उठायला लागलं. होय काय? थोडस टाइम सेट होईपर्यंत त्याला जरा हे होणार. पोट वगैरे भरतय ना त्याचं? पोट भरून दूध वगैरे पितो ना? तुमचं आवरले की नाही काम? हो, आवरायचं चालू आहे. हो पिते हो. मला थोडं कमी आहे. होय काय? ते शतावरी म्हणून पावडर पावडर मिळते की दुधातून. ते घ्यायचं.
शतावरी म्हणून असं काहीतरी माझ्याकडे होती ती डबी. बहुतेक आता नाहीये. न भाकरी आणि मेथीची भाजी जास्त खावा. मेथीच्या भाजीचं प्रमाण वाढवा जेवणामध्ये. बहुतेक शतावरी असं काहीतरी होतं नाव. पण डॉक्टरांना सांगितलं ना की असं असं कमी आहे म्हणून, तर ते देतात लिहून. ती एक ग्लास दुधातून कनी एक चमचा किंवा दोन चमचे टाकून प्यायचं. एम एम एस पावडरची डबी आणली. अ मला दिलेली ना ती आयुर्वेदिक, बहुतेक शतावरी असंच काहीतरी नाव होतं, शतावरी कल्प असं. किंवा मग जेवणामध्ये कणी मेथीच्या भाजीचं प्रमाण वाढवा. मेथीची भाजी पण खूप उपयुक्त आहे त्याच्यासाठी. म्हणजे आधी एवढं दूध पित नव्हतं, आता थोडा मोठा झाले ना त्यामुळे थोडं. हो हो, त्याची जशी भूक वाढेल ना, आता जसं त्याचं वाढतं अंग त्याप्रमाणे त्याची भूक पण वाढत जाणार. डॉक्टरला विचारते मग. हा विचारा, ते देतील सजेशन तुम्हाला. काय असेल ते घेऊ आपण. हो हो. <laughs> तोपर्यंत मेथीची भाजी जरी खायला सुरुवात केली ना तरी सुद्धा बेस्ट आहे. कारण ते ना मला म्हणजे माझे आजी आई वगैरे होती ना, ती मला सांगत होती आणि अर्णवच्या टायमाला मला ते उपयुक्त ठरलं. पण अथर्वच्या टाइमला ना मी मेथीची भाजी वगैरे खाणं सोडून दिलं. त्यावेळेस मला ते औषध वगैरे ते घ्यायला लागला सल्ला डॉक्टरांचा. त्यावेळेस मला वाटायला लागलं भाजी खाल्ली असती तर बरं झालं असतं. हो वाढवते.
मेथी आता मी सगळी सगळी गाजर, पालक सगळी खाते मी. मला फक्त डाळ आवडत नाही, तूर डाळ वगैरे खात नाही. नाही, तूर डाळ खायचीच नाही, कारण तूर डाळीनं ना पित्त होतं. तूर डाळ नाही केलं तर कसं मुगाच्या डाळीचं वरण करायचं. फक्त मुगाच्या डाळीचं वरण. भाकरी आणि मेथीची भाजी. तूर डाळ आमटी खाऊन मला जवळपास दोन तीन महिने झाले असेल. <laughs> तिखट वगैरे सगळं बंदच होतं ना, स्पायसी वगैरे आपलं. लवकर खायला मिळतच नाही. भात सोडले मी. का भाताने काय नाही होत, खा ना भात पण. मला तर भात खाल्ल्याशिवाय पोट भरल्यासारखंच वाटत नव्हतं. थोडा का असे ना लागायचंच. त्यामुळेच मला भात आमटी खायला लागत आहे घरात, त्यामुळे तूरडाळची आमटी बनवणार. त्यामुळे मी भात आमटी खायचं बंद केलेलं आहे. होय काय? बहुतेक थांबा ताई, आहे ती डबी माझ्याकडे. वरती आहे, बघते त्याचं नाव काय. रिया ताई कुठे आहे? येईल येईल, मेसेज केलाय मी तिला, सांगितलंय नऊ वाजता लाईव्ह घेणार आहे म्हणून. कॉल पण केला होता, येतो बोलली.
काय करा, तुमच्याकडे असेल तर एक फोटो पाठवता का मला? उद्या निवांत पाठवले तर. ओके, चालेल चालेल, नक्की. उद्या तुम्हाला अकरा बारा पर्यंत ना मी सकाळी पाठवते. किंवा आता जरी जरी काढले मी नंतर तरी तुम्हाला सेंड करते. इंस्टाग्रामला सेंड करा. हो हो, नक्कीच. बाकी काय चालू आहे मग? काय नाही हो, अंग दुखणे चालू आहे बघा फक्त. <laughs> तुम्हाला एवढा त्रास झाला होता का त्यावेळेस? मला एवढा नाही त्रास, फक्त कंटाळा यायचा. ते एका ठिकाणी बेडवर फक्त पडायचं, कंटाळा यायचा, बाकी काय नाही. बॅक पेन, मान कंबर हा. ते झोपून झोपून नुसता आराम करून होतय ना, फिरायचं नाही, इकडे तिकडे नाही, काय नाही. अ, कंबर वगैरे असं शेकत नाही तुम्ही? कोळसा पेटवून त्याची अशी धग करून शेकायचं. तरी नॉर्मल ते बरं आहे. सी सेक्शनच बाप रे! तुम्ही रडला असता मग. शेकून घेत होता काय? हो हो, घेत होते की. मला तर मा आमची आई बाबा असं कोळसे विकत आणायचे दहा दहा किलो एकदमच पोत्यातून. आणि महिन महिन्याभराचा स्टॉक करून ठेवायचे. आणि बुट्टी बुट्टी भरून ना ते पेटवायचे, त्याच धग करायचे आणि खॉ लोखंडी खॉट असतो ना आपला, जुन्या काळात होता बघा. तर त्याच्या खाली ते ठेवायचे, म्हणजे त्या खॉटवर आम्ही झोपायचो. तर त्याच्या खाली ठेवायचं, ते पूर्ण गरम व्हायचं, तापायचं. पूर्ण असं चटके बसेपर्यंत शेकून घेत होत.
ते आयुर्वेदिकमध्ये आणि अ बाळंतिणीचं काय काय मिळतं बघा ते अ वावडंगी, आयुर्वेदिक बरेचसे असे काय काय नाव आहेत. ते त्याच्यामध्ये टाकायची त्याची धुरी वगैरे देत होते. त्याच्यानंतर मेडिकलमध्ये बाळंत काढा म्हणून मिळतो बघा, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर असे बॉटल असतात. ते पण चालू केलं होतं. आम्ही पण तेच केलंय आता लोखंडी खात घातली की जुन्या काळाची जाळी जाळीचा असतो. हा हा तो तो. हॉटेलमधून कोळसा आणले एक पोती. हा हा. एका स्टीलच्या टोपामध्ये ठेवायचा आणि ते पेटवून ना त्याची धग करायची आणि बरोबर कमरेच्या खालच्या साईडला तिथं ठेवायचं ते. जेणेकरून त्याची ती धग लागेल. हो, ते काढा आणलेले आहे ते पण पित आहे बाळंत काढा. हो, बाळंत काढा. तीन बॉटल असतात, जरा कडू लागते. पण मला त्यावेळेस हे जे सगळं चालू केलं होतं ना त्याने मला एवढा काही त्रास वाटला नाही. पण आता दुसऱ्या वेळेस सी सेक्शन झाले ना भरपूर त्रास होतोय. असं एक एकदा रडते मी माझं मी एकटीच. कोणाला सांगू पण शकत नाही. एकदम नाक बंद ठेवायचं आणि पिऊन टाकायचं. <laughs> तसंच करायची मी. वेड देवाचं नाद भक्तीचा. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय बाळूमामा. लाईक डन, धन्यवाद. ताई तुम्ही कुठून आहात? मी कोल्हापूरमधून आहे. मला दुसरं काय त्रास नाही हो, हे अंग दुखणं चालू आहे त्यामुळे त्रास होतोय. अ, ते तुम्हाला ड्युटीवर जाऊन वगैरे सवय आहे ना. ते आता एका ठिकाणी बसून ते अंग दुखते तुमचं. आम्ही कराडकर. हो का?
ते कुठल्या पोरगी?
एक पाच मिनिटं, पाच मिनिटात लाईव्ह परत चालू करते, जॉईन करा, पाचच मिनिटं.
होय, ते कुठल्या पोरगी संग तिला कशा लागले त्याच्यात खेळायला? गप.